नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रत्येक आपल्या मनोगतातून जत तालुक्याविषयी तळमळीनं व्यथा मांडणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय आमदार gopichandji padalkar साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, सन्माननीय केंद्रीय सचिव दिलीप खाडे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, आदरणीय गणेश पाटील साहेब या सर्व जिल्हास्तरीय सर्व अधिकारी, तालुकास्तरीय सर्व अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज जो जनजागृतीचा हा वॉटरशेड आपल्या गावात आलेला आहे. तर आम्ही सकाळी साडेआठ पासून तुमची सेवा या कलेच्या माध्यमातून करत आलोय, कारण ही सेवा केवळ प्रेरणा आम्हाला आदरणीय पडळकर साहेबांनी दिली. कारण आषाढी वारीच्या समारोपाला मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये ज्यावेळी आमचं सादरीकरण झालेलं होतं आणि gopichandpadalkar साहेबांनी आम्हाला बोलावून घेतलं.
व सुंदर असा कार्यक्रम संपन्न होतो. यासाठी हा स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबा.
हे स्वप्न आहे की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपल्याला भारताला एका विकसित राष्ट्रामध्ये परिवर्तित करायचं आहे आणि त्यासाठी देशाचा हा असा जो दुष्काळग्रस्त भाग आहे किंवा जिरायती शेतीचा भाग आहे, त्याला बाकी जो भाग आहे बागायती क्षेत्र त्यांच्या लेवलला आणलं पाहिजे. आणि त्या.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांची जयंती आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं बाबासाहेबांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो, कोटी कोटी प्रणाम करतो. आज आपल्या बाज गावामध्ये प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना टप्पा क्रमांक दोन एकात्मिक पाणलोट विकास कार्यक्रमाअंतर्गत पाणलोट रथ यात्रा व वॉटरशेड जनभागीदारी कप दोन हजार पंचवीस या देखण्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावरती उपस्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब म्हणाले होते, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि हे वाघिणीचं दूध खाडे साहेबांच्या आई वडिलांनी नितीन खाडे साहेबांना पाजलं, म्हणून हा वाघ दिल्लीत जाऊन गुरगुरायला लागलाय. आणि नुसता गुरगुरातला दुष्काळ हटवण्याचं काम हातामध्ये घेतलंय असे माननीय नितीनजी खाडे साहेब आलेले आहेत. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, पैसे त्यांच्या हातात आहेत. ज्याच्या हातात पैसे जास्त त्याच्यासाठी टाळ्या जास्त वाजवा. माझ्या हातात काही नाही, मला कधी वाजवले तर चालतील, बरोबर ना? आणि एकदा टाळ्या वाजवा. व्यासपीठावरती उपस्थित माननीय गणेश थोरात माझे मित्र आहेत, सीईओ आहेत, आपल्या कराडाचा पोरगा आहे आणि नाम फाउंडेशनचा सीईओ आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. कारण जर तालुक्यासाठी पाच पंचवीस पोकलँड लागले तर ते देऊ शकतात, त्यांच्याकडे तेवढी क्षमता आहे. माननीय कमलाकर रणदिवे साहेब, आकाराम दादा तर आहेतच आपले, नाहीतर तुम्ही उद्या गोळा झाला नसता. आकाराम दादा आहेत व्यासपीठावरती. माननीय दिलीप प्रक्षाळे साहेब, माननीय गडदे साहेब आपले सरपंच, माननीय आप्पासाहेब मासा, नष्टे साहेब, आजगेकर साहेब, व्यासपीठावरती उपस्थित माननीय श्रीखंडे साहेब, प्रवीण नानोरकर, प्रदीप कदम, अभिजित पाटील, गणपती रोंगडे, बिरोबा पाणलोट समितीचे सर्व सदस्य, बाज ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, बाज विकास सोसायटीचे चेअरमन संचालक आणि आकाराम दादा सोसायटीचे चेअरमन संचालक. एक नाव मी मुद्दामून शेवटी घेतोय, तुम्हालाही माहित आहे, एक मच्छर साला आदमी को हिजडा बना देता है, तुम्ही सगळ्यांनी ऐकलंय. बॉलिवूडमध्ये हिंदी लोकांचं राज होतं, पण एक मराठी वाघ निघाला आणि बॉलिवूडचा बादशाह झाला. त्यांचं नाव आहे नाना पाटेकर. आणि नाना पाटेकरचा पिक्चर बघितला नाही असा देशात माणूस नाही. आणि त्यांचा सुपुत्र, आता खाडे साहेबांनी सांगितलं त्यांचं नाव कसं आहे, आपल्या या महाराष्ट्रातल्या बहुजनांचं आराध्य दैवत आहे जेजुरीचा खंडोबा, बरोबर? उपेक्षित, वंचित, पीडित, प्रताडित लोकांचा कुलदैवत जेजुरीचा खंडोबा. आणि जेजुरी खंडोबालाच मल्हारी मार्तंड म्हणतात. आणि सुभेदार मल्हारराव होळकरांचे आई वडील हे खंडोबाचे परमभक्त होते आणि म्हणून त्यांनी मल्हारराव नाव ठेवलं. मल्हारराव एवढा कर्तबगार निघाला, एका मेंढपाळाचा पोरगा मनगटाच्या जोरावर आणि बुद्धिमत्तेवरती स्वतः सुभेदार झाला. आणि ज्या मराठ्यांनी अटकेपार झेंडा फडकवला असे इतिहासकार सांगतात, तो अटकेपार झेंडा फडकवणारा सुभेदार मल्हारराव होळकर हा मावळा होता. आणि त्यांच्या नावावर आपल्या मल्हाररावांचं नाव आहे. पाटेकर साहेबांचे जे चिरंजीव आहेत त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. अरे मुंबईमध्ये लय हिरो आहेत, तुम्ही बघताय बॉलिवूडमध्ये सगळे पिक्चर मध्ये नट नट्या संख्या खूप आहे. पण नाना पाटेकर साहेबांना वाटलं की गावातल्या लोकांचं अश्रू पुसले पाहिजे, गावगाड्यामध्ये काम झालं पाहिजे, आणि म्हणून मकरंद अनासपुरे साहेब आणि नाना पाटेकर साहेबांनी नाम नावाची संस्था स्थापन केली आणि अखंड देशभर त्यांनी काम सुरू केलंय आणि ते आपल्या बाज गावात हे काम करतायत. त्यांच्यासाठी मी मनापासून इथला प्रतिनिधी म्हणून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. नंतर आमिर खान यांच्या फाउंडेशन पाणी मीटरचा कॅनॉल लोकसहभागातून आणि नाम फाउंडेशनच्या माध्यमातून केला होता. वीस गावांना शेतीचं पाणी नाव फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही दिलं होतं. म्हणजे इतकं मोठं त्यांनी काम केलंय. तर आता बाजमध्ये लोकांच्या मध्ये खूप एकी आहे. खाडे साहेब, हे गाव एकदम असं क्रांतिकारी गाव आहे. पस्तीसशे पैकी एकतीसशे मतं मला दिले, एकतीसशे एकतीस. त्यामुळे मी ह्या गावचा सदस्य असल्यासारखा आहे आणि त्यामुळे आकाराम दादा माझी जबाबदारी वाढते, म्हणून या गावाला मी पहिलं बक्षीस दिलंय. महाराष्ट्रातलं पहिलं मंगल कार्यालय या गावात उभं राहतंय दोन कोटी रुपयाचं. गरिबांची लग्न मंगल कार्यालय झाली पाहिजेत.
बारा बलुतेदार लोकांची, गावगाड्यातल्या राहणाऱ्या लोकांची, दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहतात, अंगण नाही, मंडप टाकायला जागा नाही, मंडप टाकायला जागा आहे तर मंडपवाल्याला द्यायला पैसे नाहीत. आणि म्हणून सरकारनं मी विनंती केली आहे की आमच्या गावगाड्यातल्या गरीब लोकांची लग्न त्याच पद्धतीनं थाटामाटामध्ये झाली पाहिजे. त्यासाठी दोन कोटी रुपयाचं मंगल कार्यालय आपण बाजसाठी मंजूर केलाय. विषय महत्वाचा आहे. आपले ते दोन गुरुजी आहेत, कुठे गेले? इकडे या. त्यांना मी पंढरपूरमध्ये पहिल्यांदा बघितलं होतं. राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ झाले दोन हजार चौदाला आणि दोन हजार पंधराला आषाढी पूजेला साहेबांच्या सोबत गेलो होतो. हे एवढे महाबद्दार दोघे गुरुजी आहेत ना, यांच्या एवढा प्रभावी माणूस महाराष्ट्रात कुणी असेल असं मला अजिबात वाटत नाही. पण ते ऐकत नाहीत. मी त्यांना दहा फोन केले, म्हणलं तिथं जे तुम्ही कार्यक्रम सादर केला मला द्या. त्यांनी आजपर्यंत मला व्हिडिओ दिला नाही, ते आजच मला इथं भेटलेत. हा, किती वेळा मी फोन केला तुम्हाला? खूप प्रभावी त्यांनी त्या व्यसनमुक्तीवरती त्यांनी तिथं प्रदर्शन केलं होतं की व्यसनमुक्तीमुळे काय नुकसान होतं. अशी लोक आहेत म्हणून लोक सुधारतायत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्र्याऐंशी हजार हेक्टर जमीन आहे. सांगली जिल्ह्याच्या वन थर्ड हा तालुका एकटा. या जिल्ह्यामध्ये पलूस नावाचा तालुका आहे, त्या तालुक्याचं फक्त अठ्ठावीस हजार हेक्टर क्षेत्रफळ आहे. म्हणजे विचार करा की हा तालुका किती मोठा आहे. जवळपास नव्वद किलोमीटर हा तालुका आहे आणि प्रचंड दुष्काळाची परिस्थिती आहे. निसर्गानं नेहमी अन्याय केला या तालुक्यावरती. अठरा विश्व दारिद्र्य आणि राजकर्त्यांनी केलेलं दुर्लक्ष, राजकर्त्यांनी केलेला जातीयवाद आणि राजकर्त्यांनी केलेला अन्याय, निसर्ग आणि राजकीय नेते यांच्या कचाट्यामध्ये माझा जत तालुका सापडला. त्यामुळं तालुक्याचं अतोनात नुकसान झालं. परंतु इथली लोक इतकी जबरदस्त आहेत. तुम्ही माण खटाव मधला आहे तीच परिस्थिती आहे, मी आटपाडीतला आहे तीच परिस्थिती आहे. माझ्या तालुक्यातली लोक, जत मधली लोक खडकाला धडका घेतात, पण खडक फुटतो पण जत तालुक्यातल्या लोकांचं डोकं फुटत नाही. इतकी क्षमता, इतकी ताकद या लोकांच्या मध्ये आहे. खाडे साहेब म्हणले की मी देशभर फिरलो, बाज सारखा कुठं काम सुरू नाही. हे आपल्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे, अभिनंदनीय बाब आहे. तर आपली जबाबदारी करायचं, त्याचं संवर्धन करायचं, ही जबाबदारी आपली सगळ्यांची आहे. आता आपल्याकडे लोकांच्या आता खूप बदल झालाय. पहिलं गावात एकच आंब्याचं झाड असायचं, त्या झाडाखाली म्हातारी बसलेली असायची, कुणाला आंबा पाडू द्यायचे नाही, तरी आपण चोरून पाडायचोच रात्रीचं इकडे तिकडे, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आता परिस्थिती बदलली आहे. आता दुष्काळी तालुक्यात सुद्धा आंब्याची झाडं लावायचं प्रमाण खूप वाढलंय. कुणा कुणाच्या रानात आंबा लावलेत नवीन, हातवर करा बघा. बाकीच्यांनी का नाही लावले?
बाकीचे पण लावा ना. केसर आंबा आपल्याकडे चांगला येतोय, केसर विकायचं राहिलं खायला तर मिळेल. हिरवं दिसल्यावर पाहुण्याला मोठेपणा तर सांगायला बरं होईल, आमची आंब्याची बाग आहे, येऊ नाही तर नाही येऊ. नंतरच लग्न व्हायला तर पोरी देत नाहीत पोरांना. पाच हजार आंब्याची झाड आहेत म्हणल्यावर जरा तर बोलतील ना, बोलतील का नाही? मोकळं माल दाखवल्यावर काही देत नाहीत. पोरं आपली मुंबईला जातात, म्हातारी जागा घेते लग्न होईपर्यंत. लग्न झालं का जागा विकून गावाला येते. तिचा सासरा म्हणतो अहो तू मुंबईला होता, ते लग्न व्हायपुरतच होतं म्हणतोय, तुम्ही पोरगी देत नव्हता म्हणून. फक्त आणि फक्त पाणलोटाचंच काम करायचं आहे आणि बाज गाव हे सक्षम करायचं आहे. तुम्ही सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक सक्षम होण्याच्या दृष्टिकोनातून पाणी गावामध्ये असणं हे अत्यंत महत्वाचं आहे आणि त्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया. नाम फाउंडेशनला मी विनंती करेन की जत तालुक्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त लक्ष द्या. प्रशासकीय अधिकाऱ्यांवर पण माझ्या सूचना आहेत, नाम फाउंडेशनला तुम्ही सामावून घ्या. या तालुक्यामध्ये कुठेही काय अडचण असते मला सांगा, परंतु यांच्याकडे काम करण्याची प्रचंड क्षमता आहे. बाकीचे फाउंडेशन काम करत असतील त्यांनाही माझं समर्थन आहे, त्यांना काही माझा विरोध नाही, त्यांनाही तुम्ही काम द्या. पण तालुक्यातलं एक पण गाव वंचित राहू नये. जास्तीत जास्त कामं पाणलोटची जत तालुक्यातच होऊ शकतात, दुसरीकडे तुम्हाला स्कोप नाही. तुम्ही पलूसला करू शकत नाही, तुम्ही दुसऱ्या बारव्याला करू शकत नाही, मिरजमध्ये करू शकत नाही. जे दुष्काळी तालुके आहेत, खानापूर, आटपाडी, कवठे महांकाळ आणि जत, चार तालुक्यात तुम्ही काम करू शकता. आणि त्या जतची क्षमता खूप मोठी आहे काम करण्याची. त्याला एकच तुकडा टाकतोय. आता आपलाच माणूस तिथं असल्यामुळं आपल्याला काही अडचण येईल असं मला अजिबात वाटत नाही. आणि तुम्ही इतक्या जोरदार स्वागत केलं, ढोल कैपती होते, महिला लेझिम खेळत होत्या, पहिल्यांदा असं मी बघितलं. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, त्यांनी खूप चांगली तयारी केली होती. महिला बचत गटाच्या सगळ्या महिला त्या पण यामध्ये सक्रिय सहभागी होत्या. त्यामुळे नक्की बाज गावासाठी गडदे साहेब मला दहा बंधारे पाहिजे देतील, काय चिंता करताय, तेवढे काय अडचण नाही आहे. अरे देशाचं बजेट ठरवणारी माणसं तुमच्या व्यासपीठावरती आहेत, तुम्ही चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ठरवलं ना, राजकर्त्यापेक्षा ते जास्त करू शकतात, ते अधिकार त्यांच्याकडे आहेत. त्यामुळे नक्की आपल्या बाजसाठी चांगलं होईल. मला वाटतं आता शेंदूरला पण संध्याकाळी कार्यक्रम आहे.